आमचे लेकरं मोठे झाले पाहिजेत याच्यासाठी हे जीवाची बाजी लावून आम्ही लढतो इथे. राजकारणाकडं आम्हाला जायचं नाही आहे, पण नाही दिलं तर मग मात्र मी सोडणार नाही. मी विधानसभेला मग सगळ्याची फजिती केल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही ते नाही दिलं मग मात्र विधानसभेला तुमची फजिती मी करणार. आम्हाला राजकारण नाही करायचं, माझ्या समाजाला नाही करायचं, मलाही नाही करायचं. आमचे लेकरं मोठे झाले पाहिजेत याच्यासाठी हे जीवाची बाजी लावून आम्ही लढतो इथे. राजकारणाकडं आम्हाला जायचं नाही आहे. त्यांनी जर कुणबी आणि मराठा एकच हा कायदा जर पारित केला, त्यांना आधार आता 57 लाख नोंदीचा आहेच कायदा पारित करायला. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी त्यांनी तात्काळ केली लगेच, पण आम्ही दिलेली सगळ्या सोयऱ्याच्या व्याख्याप्रमाणे, आम्ही जी सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या दिलेली त्या व्याख्याप्रमाणे त्यांनी ताबडतोब अंमलबजावणी करावी, गुन्हे मागं घ्यावेत, हैदराबादचं गॅजेट लागू करावं, जे जे काय विषय 8-9 आपले ठरलेले ते घ्यावेत. आम्हाला समाजाला अपेक्षितच काय, तेच अपेक्षित आहे. ते देण्यासाठीच आम्ही जीव जाळायला तिथं, ते द्या. आम्ही काय, आमचं काय कोणी शत्रू नाही, पण नाही दिलं तर मग मात्र मी सोडणार नाही. मी विधानसभेला मग सगळ्याची फजिती केल्याशिवाय सोडणार नाही.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजित पवारांच्या चर्चा झाली, त्यामध्ये फक्त तो मुद्दा हेच होता की सगळ्या सोयऱ्यांचा ते विचार करत आहे.
चांगली गोष्ट आहे म्हणतो ना मी, चांगली गोष्ट आहे. मी जी माझ्या समाजाचे लेकरं, करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणूनच इथं जीव द्यायला उठलो आहे. जीवाची बाजी मी इथं त्याच्यासाठीच लावली. एवढा विरोध मी कशासाठी पत्करला आहे? मराठ्यांच्या गोरगरिबाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणूनच एवढा विरोध अंगावर पत्करला आहे, मी अंगावर घेतला आहे. त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली, आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे केली, आणि ते टिकवण्याची जबाबदारीसुद्धा सरकारची. आम्हाला अपेक्षितच काय दुसरं? तुम्ही ते नाही दिलं मग मात्र विधानसभेला तुमची फजिती मी करणार.